राजकारणाच्या मैदानात सतत धावत असणारे उपमुख्यमंत्री अजित पवार शुक्रवारी मराठी तारकांच्या कार्यक्रमात चांगलेच रंगले. आपण अमिताभचे फॅन असल्याचं सांगत अजितदादांनी रेखाचीच विकेट काढण्याचा प्रयत्न केला. पाहूयात.
लोणावळा, खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, बेंगलोर, गोवा न काश्मीरला, कुठं कुठं जायचं हनीमूनला, आता कुठं कुठं जायचं.
मुंबईत मराठी तारका या शोचा शंभरावा प्रयोग रंगला तो आशा भोसले, रेखा आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या खास उपस्थितीनं. मराठमोळ्या चौदा तारकांनी दिलखेचक परफॉर्मन्स सादर करत उपस्थितांची दाद मिळवली. मात्र कार्यक्रमात आणखीन रंगत आली ती रेखा आणि अजितदादांच्या शाब्दिक जुगलबंदीनं. आशाताईंना गाण्याचा आग्रह करताना रेखाने अजितदादांनाही ठेका धरण्याची गळ घातली ती अशी.
अच्छा, सब लोग डांस करेंगे ना? सब लोग? हाँ, अच्छा ठीक. तुम्ही पण ना?
याच कार्यक्रमात जेव्हा अजितदादांना तुमची आवडती हिरोईन कोण असं विचारण्यात आलं तेव्हा अजितदादांनी असं काही उत्तर दिलं की ज्यामुळे रेखाच्या चेहऱ्यावर एक वेगळाच सिलसिला चमकला.
मला सर्वात आवडता अभिनेता कोण आवडतो तर तो अमिताभ बच्चन आवडतो. आणि सर्वात आवडती माझी अभिनेत्री कोण आहे तर त्या रेखाजी. आणि ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये इतकं बघता येत नाही, कारण रेखाजींनी पण चित्रपटामध्ये काम करणं जरा कमी केलंय, त्याच्यामुळे आमची अडचण झालेली आहे.
एकूणच मराठी तारकांच्या या शोमध्ये आशाताईंचा जादुई आवाज, रेखाचा लाईव्ह परफॉर्मन्स आणि मराठी तारकांना मिळालेली कौतुकाची थाप आणि अजितदादांनी घेतलेली रेखाची विकेट हाच चर्चेचा विषय ठरला. जयंती वाघधरेसह प्रशांत अनासपुरे, झी मीडिया, मुंबई.
या बुलेटिनमध्ये इथंच थांबतोय. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा झी चोवीस तास. रहा एक पाऊल पुढे.